जय हिंद, जय महाराष्ट्र. आज आपलं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत. व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आज घट घट बसलेले आहेत आणि घटस्थापनेचा आज पहिला दिवस आहे. तर माया तुम्हाला मागं हे दिसत असेल, ही मुळामुठा नदी आहे आणि याच मुळामुठा नदीच्या किनाऱ्यावरती स्थापन झालेली आमची स्वयंभू मूर्ती आहे आणि या मूर्तीचंच तुम्हाला आज मी दर्शन देतो. तर तुम्हाला दिसत असेल ही श्री जळेश्वराची नदीच्या पात्रामध्ये प्रगट झालेली ही मूर्ती आहे आणि तुम्हाला पाहू शकता या मंदिराला फार जुना इतिहास देखील आहे आणि बघू शकता तुम्ही या मंदिराची जी रचना आहे ती फार पुरातत्व काळापासून आलेली ही रचना आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने तर अशा प्रकारे आमच्या इथं हे स्वयंभू असं हे मन मंदिर आहे आणि याच मंदिराची याच मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केलेले एक मंदिर पण तुम्हाला मी आता समोर गेल्याच्या नंतर दाखवतो. तुम्हाला मी मंदिराचा पूर्ण परिसर देखील दाखवतो. जर तुम्हाला दिसत असेल हे समोर असा हिरवगार निसर्गाच्या सानिध्यात असलेलं हे मंदिर आहे आमचं. हे समोर हे मंदिर आहे आमचं. तीन. तर तुम्ही मंदिराचा परिसर देखील पाहिला असेल. आता घटस्थापना म्हणजे काय? अश्विन महिन्यात घट घटामध्ये देवीची स्थापना करून नंदादीप प्रज्वलित करून आदिमायेची नऊ दिवस नऊ नऊ दिवस मनोभावे पूजा करणे म्हणजेच घटस्थापना होय. तर चला मी तुम्हाला आमच्या ग्रामदेवताचं दर्शन देखील देतो. जर तुम्हाला समोर दिसत असेल तर हेच आमचं हे ग्रामदेवताचं मंदिर आणि ह्याची केलेली प्राणप्रतिष्ठा.